Hey guys, good morning. स्वागत आहे आपलं फर्स्ट व्लॉगमध्ये. तशी तयारी तर झालेलीच आहे आपली, पण घरी उर्वी आली तर चला पहिले उर्वीला भेटून घेऊ, तिचं काय म्हणणे ऐकू.
कुठे जायचं आपण आता? हं? कुठे जायचं सांग.
गाडी.
गाडीन कुठे जायचं फिरायला?
हां.
कुठे फिरायला जायचं?
ठीक आहे.
तिथं कुठं मॉलला जायचं का? मॉलला काय खाऊ खाशील?
पॉपकॉर्न.
हा, पॉपकॉर्न. अजून?
अजून पॉपकॉर्न.
बस. आणि बर्गर?
बर्गर.
कुठला वाला बर्गर?
बर्गर.
पप दे पहिले म्हणा. मामा कोणचा आहे? बाबा तुझा मामा आहे? नाही, मामीचा आहे. तुझा आहे का? काय रे पुरे, तुझा मामा आहे? मग हसून दाखव एकदा, कसं असतं तू. दात दाखव, दात घसले का तुम्ही? दात नाव केलं मग तयार नाही केली पावडर?
नाही.
मग कधी करशील पावडर लावशील?
आता चल.
हा का?
आता चल.
कुठं जायचं? हा.
आमच्या उर्वीच्या गप्पा तर काय संध्याकाळपर्यंत संपणार नाही. आपण ऑफिसला निघूया, ऑलरेडी ऑफिसला जायला उशीर झाला आहे. अँड फायनली पोचलो आपण आपल्या ऑफिसला आणि गाडी लावून घेऊया साईडला. हे आपलं आहे समोर ऑफिस. ऑफिस ओपन केलेलं आहे, आपली पूजा वगैरे झालेली आहे. तर दिवसभराची जी कामं आहेत ती कामं करायला आता आपण सुरुवात करूया. चला तर गाईज, अचानक आपल्या मित्रांचा जरा फार्म हाऊस पार्टीचा प्लॅन झालेला आहे, तर आपण डायरेक्ट फार्म हाऊसवरच जाऊया. चला भेटूया मग डायरेक्ट फार्म हाऊसवर. तर गाईज, आपण फायनली पोचलो आहे फार्म हाऊसजवळ आणि हे आहे आपलं फार्म हाऊस.
सध्या जरी आम्ही दोघंच आलोय तर म्हटलं पोपटीसाठी लागणारं मडकं आहे त्याला मस्तपैकी आपण वॉश करून साईडला ठेवून देऊया. आत्ताच आपले प्रथम भाऊ आलेत आणि आपण त्यांच्यासोबत मारबेटीचा पाला शोधण्यासाठी आलोय. हा पाला आपल्याला पोपटीसाठी लागणार आहे, तर आपण तो थोडासा घेऊया इथून काढून. आपल्याला मारबेटीचा पाला चांगला भेटलेला आहे, तर आपण त्याला मस्तपैकी स्वच्छ धुवूया आणि पोपटीसाठी साईडला काढून ठेवूया त्याला परत. भाईनी कधी घरी जेवणाचा ताट उचलला नाही, पण भाई आपल्यासोबत पार्टीला आला ना का डायरेक्ट मास्टर शेफ बनतंय. तसा भाई आपला एकदम प्रोफेशनल शेफ आहे, त्या बाबतीत काही तोडच नाही आपला भाईचा. तो आता दाखवेल बघ कसा मस्त वाटण झालेलं आहे. दाखव रे भाई आपलं वाटण, एक नंबर. जेवणाच्या प्रिपरेशनसाठी भाईनी अद्रक लसूण मिरची पेस्ट सगळ्या बनवीत घेतल्या इथे. गाईस पोपटीसाठी लागणारं चिकन आहे, आपण त्यात सगळे मसाले वगैरे टाकलेले, ते मस्तपैकी मॅरिनेट करू. त्या पहिले त्याच्यात आपण अद्रक पेस्ट टाकूया आणि त्याच्यानंतर मिरची पेस्ट टाकूया. बाकी सगळे मसाले तर ऑलरेडी आपण टाकलेले आहेत. त्यात थोडं मस्त लिंबू टाकूया म्हणजे त्याला अजून चव येईल आणि मस्तपैकी एकजीव करून मॅरिनेट करूया. इतक्यातच आपला मंगेश भाऊ आलेला आहे मच्छी घेऊन, मस्तपैकी वाम आणलेली आहे, मस्त पीसेस करून ते आधी क्लीन करूया मस्त, म्हणजे कशी चांगली लागेल आपल्याला. वाम मस्तपैकी आपण धुवून घेतलेली आहे, आता तिला मॅरिनेट करू आणि फ्रीजमध्ये करू, जेणेकरून तिला चांगल्या प्रकारे मसाले लागतील आपले. इतक्यातच आपला अजून एक भाऊ आला. भाऊ पार्टीला आला का ऑफिसला आले तेच समजत नाही. कोलंबी आज आपल्याला जेवणासाठी बनवायची आहे, तर तिला आपण मस्तपैकी आपण मॅरिनेट वगैरे करून घेऊया. आणि तसंच साईड बाय साईड आपला कबाबसाठी कोळसा पण लावलेला आहे, त्याची भट्टी आपण पेटवतोय. भट्टी पेटली की मग कबाब कसं पटापट होऊन जाईल. आणि आपले दुसरे कुक मंगेश पाटील यांना मसाल्याचा डबा ओपन नाही होत, कसा व्हायचा यांचा. कबाबसाठी आपण जो कोळसा पेटवला होता तो मस्तपैकी आता पेटलेला आहे. हेअर ड्रायरचा कसा वापर करायचा तो आमच्या पोरांना चांगला माहिती आहे आणि कुठे वापर करायचा उत्तम प्रकारे वापर करत घेतले सध्या हेअर ड्रायरचा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चिकन आपलं उत्तम प्रकारे मॅरिनेट झालेलं आहे, कारण त्याला आपण जवळजवळ एक ते दीड तास मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ते आपण आपल्या कबाबच्या स्टिक आहे त्याला आपण ते पूर्ण व्यवस्थित लावूया, चार चार पीस लावूया जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जाईल आणि कबाब आपला तसा पण एक नंबरच होणार आहे, कारण पोरांनी बरीच मेहनत घेतलेली आहे.
कबाब आपला पन्नास टक्के झालेला आहे. तर कबाबला कसा कंटिन्यू स्क्रोल करायला लागतं. अजून आपला एवढा चिकन बाकी म्हणजे काम कसा पच्चीस होऊन जाईल आपला. कबाब आपला होतच राहील. आपण पोपटीची तयारी चालू करूया. आधी मारबीटीच्या पाल्याचा पूर्ण थर आपण लावून घेतलेला आहे आतमध्ये. मडक्यात पुरेसं असं आपण पहिल्यांदा मीठ टाकूया, कारण जेणेकरून सगळ्याला याच मिठावर आपल्याला शेंगा, अंडी आणि चिकन पण शिजवायचं आहे. त्यानंतर पहिलाच थर आपण तुरीच्या शेंगा लावू. आपण वालाच्या आपल्याला काय भेटला नाही, आपली पोरं गेली ती बघायला पण त्या काही भेटला नाही, जे आहेत त्याच्याने आपण बनवू. त्यानंतर पुन्हा एकदा साईडला पूर्ण कव्हरिंग करू मारबिटीच्या पाल्याने, कारण साईडला जो मडक्याचा भाग असतो मातीचा त्याला आपल्या मारबिटीच्या पाल्यानेच कव्हर करायला लागतो. नंतर पुन्हा एकदा ज्या आहेत त्या शेंगा आपण थोड्याशा टाकू. दुसरा थर आपण आपल्या चिकनचा लावूया. मॅरिनेट केलेले चिकन आहे ते आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास ठेवलेलं मॅरिनेशन करायला. आता ते कंप्लीट चिकन आपण लावूया. तिसरा थर आपल्या अंड्यांचा तो पण आपण लावून घ्यावा, पूर्ण सगळी वरतीच लावू. आणि त्याच्यानंतर आपल्या जेवढ्या पण उरलेल्या शेंगा आहेत त्याच बाकी आहेत आता, त्या पण आता कंप्लीट करून लावूया पूर्ण शेंगा, म्हणजे पूर्ण मडका आपला पॅक होऊन जाईल. बाजूला डॉगेश भाई पण आपली पोपटी बघून शिकतोय. आणि फायनली आपण तो उरलेला पोपटीचा पाला तो शेवटचा याला लावून आता पूर्ण मडका आपण पॅक करून घेऊ. तर आता पोपटी बनवायला सुरुवात करू आपण. पहिल्यांदा मडका उलटा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण जेवढी पण ती लाकडं गोळा केलेली आहेत ती चारही बाजूला आपण शेकोटी टाईपमध्ये रचून घेऊ.
त्यानंतर आपण पेंडा पण आणलेला आहे, तो पण आपण चारही बाजूला थोडा थोडासा रचू, म्हणजे जे जेणेकरून आपल्या मडक्याला थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये शेक लागेल आणि आपली पोपटी मस्तपैकी चांगली शिजेल. पूर्ण पोपटी आपली रचून झालेली आहे. आता चारी बाजूला आपण आग लावून देऊ आणि पेंड्याला आपली आग एकदम पटापट लागते, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. पूर्णपणे आता आग लागलेली आहे. आता आतमध्ये जाऊया, किचनमध्ये काय चालू आहे ते बघूया. इकडे वाम फ्राय चालू आहे, साईडला प्रॉन्स मसाला पण चालू आहे जेवणासाठी. वाम मस्तपैकी फ्राय झालेली आहे आपली आणि साईडला आपण थोडंसं लिव्हर पेटा ऑइल फ्रायसाठी काढलेलं आहे. तसंच बाहेर आपलं कबाब बऱ्यापैकी झालेलं आहे, ऑलमोस्ट बराचसा कबाब बनवलेला आहे आपण. हे फक्त फायनल बाकी आहे, शेवटच्या स्टिक बाकी आहेत. हे झालं की मग आता ऑलमोस्ट आपलं कम्प्लीटच होईल. इकडे पोपटीची आग पण आपली बऱ्यापैकी विझलेली आहे. तो आपण मडका उचलून आपण जरा इकडे बाहेर उजेडात घेऊया आणि बघू काय कसं काय शिजलंय की नाही शिजलंय. सुगंध तर असा एक नंबर येते शेंगांचा. आता बघू पलटी करून बरोबर शिजलंय की नाही. फायनली पार्टी स्टार्ट झाली आणि पोपटी पण आपली मस्तपैकी झालेली आहे.
Oh my God! Wow!
पोपटी, कबाब, वाम फ्राय, लिव्हर पेटा, ऑइल फ्राय आपला सगळ्यात एक नंबर झालेला आहे आपला सध्या. आणि चालू करूया आपण पार्टी.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
पार्टी तर आपली संपलेली आहे आणि जवळपास दोन हजार चोवीस हे वर्ष पण आता संपायला आलेलं आहे. तर आपण बॉटल स्पिन गेम खेळूया आणि बघूया दोन हजार पंचवीसची पहिली पार्टी कोणाची आहे. राहुल जाधव दोन हजार पंचवीसची पहिली पार्टी. फार्म हाऊसवरून आपण निघालेलो आहे. बराचसा उशीर झालेला आहे आपल्याला निघायला पण, आणि घरी पण जवळजवळ जायला आता अर्धा पाऊण तास लागणार आहे आपल्याला पोचायला. इकडे आईचा पण कॉल आलेला आहे. आई फोन करते कधी येशील. सरळ आपण घरीच निघूया इथून. फायनली आपण घराच्या इथं आलेलो आहे. गाडी आपण पार्किंग करून घेऊया. बराच उशीर पण झाला घरी पोचायला. घरी पोचता पोचता आपल्याला वाजलेत सव्वा अकरा. आता डायरेक्ट घरात जाऊ. तर गाईज, कसा वाटला आपला पहिला व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.